अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या वर्षातील शेवटचेगुरूपुष्यामृत आहे, गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत देखील आहे, त्याचसोबत ते या वर्षातील शेवटचेगुरूपुष्यामृत आहे. आता या गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत की ज्यामुळे कुलदेवताची अनंत कृपा आपल्यावर राहते आणि त्याचसोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे की ज्यामुळे त्यांची देखील कृपा आपल्यावर राहत असते. आता या गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या ठिकाणी गुरुपुष्यामृताच्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी गुरुवार असल्यामुळे सकाळी लवकरच उठायचं आहे आणि गुरुपुष्यामृतला ज्या काही आपण सेवा करत असतो त्या आपल्याला करायच्या आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरासमोरचे अंगण स्वच्छ करून झाडझूड करून छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजेच काय की आपल्या घरामध्ये अनेक लोक येतात आणि जातात, त्यामुळे आपल्या घरात जे काही नकारात्मक शक्ती असते ती आपल्याला या गोमूत्र शिंपडून बाहेर काढायची असते, म्हणजेच काहीही अडचण आपल्याला येत नाही. आता त्यानंतर आपल्याला दरवाजा आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर स्वस्तिक काढायचे आहे, कुंकवाचे स्वस्तिक आपल्याला काढायचे आहे आणि या दरवाजाची आणि या स्वस्तिकची आपल्याला पूजा करायची आहे. याला धूप ओवाळून दिवा ओवाळून घ्यायचा आहे. आता दरवाजाची पूजा झाल्यानंतर आपल्याला जो आपला उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन कसं करायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर नक्की बघा. परंतु आपल्या अनेक भक्तांना ही सगळी सेवा माहिती आहे, त्यामुळे मी ल तुम्हाला एका म्हणजे सोप्या भाषेत ही सेवा सांगत आहे. आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन झाल्यानंतर उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला कुंकवाचा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर याची देखील तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. याला देखील तुम्हाला फूल वाहून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि धूप ओवाळून दिवासुद्धा ओवाळून घ्यायचा आहे आणि छोटीशी रांगोळी आपल्याला उंबरठ्यावर देखील बाजूने काढायची आहे. आता या उंबरठ्यावर फूल वाहून पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जो आपला देवारा आहे, रोज आपण जशी देवाची पूजा करत असतो तशीच आपल्याला पूजा करायची आहे. गुरुपुष्यामृत आहे आणि गुरुवार आहे तर स्वामी सेवा ही आलीच तिथे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे स्वामींचा मोठा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर त्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. आता स्वामींना पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून त्यानंतर छान असं अत्तर लावून स्वामींना वस्त्र घालायचं आहे आणि त्यानंतर स्वामींना त्यांच्या आसनावर बसवून आपल्याला फूल वाहायचं आहे.
आणि या ठिकाणी तुम्हाला धूप ओवाळून दिवा ओवाळून घ्यायचा आहे. अशी सगळ्या देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. संपूर्ण पंचोपचार पूजा झाल्यानंतर जी आपली नित्यसेवा असते ती नित्यसेवा देखील तुम्हाला करायची आहे. आणि त्याच सेवेसोबत तुम्हाला जी तुम्ही नेहमी सकाळ संध्याकाळ आरती करतात ती आरती करायची आहे. तुम्हाला आरती करून झाल्यानंतर नैवेद्य देखील ठेवायचा आहे. देव सर्व देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा अशी करायची आहे की आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे आपण कुलदेवतेच्या नावाने कलश स्थापना केलेली असते ती कलश स्थापना उद्या पुन्हा तुम्हाला करायची आहे. कारण गुरुपुष्यामृत हा एवढा सुंदर योग आहे की या योगावर तुम्हाला आपल्या कुलदेवतेच्या नावाने कलश स्थापना करायची आहे. आता ज्यांनी ज्या त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये कलश स्थापना केलेली नाही त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा योग आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, कलश स्थापना आपल्या कुलदेवतेच्या नावाची करून घ्यायची आहे. या कलशामध्ये एक रुपया सुपारी टाकायला विसरू नका आणि आंब्याचे पानं किंवा खाऊचे पानं ठेवून तुम्हाला त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे आणि त्या कलशावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूने तुम्हाला उभ्या रेषा मारून घ्यायच्या आहे, जसं आपण कलशावर नेहमी काढत असतो. आता तुम्हाला जर देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेच्या नावाचा कलश कसा मांडायचा किंवा त्याची स्थापना कशी करायची हे जर तुम्हाला काहीच माहिती नसेल तर याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर नक्की बघा. कारण या कल कलशाची स्थापना केल्यामुळे कुलदेवताची अनंत कृपा आपल्यावर राहत असते. या कुलदेवताची ही सेवा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे या सेवेला. तर ही कलश स्थापना आपल्याला करायची आहे आणि ओम I am ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे, म्हणजेच एक माळ तुम्हाला जप करायची आहे. कलशाची स्थापना झाल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता गुरुपुष्यामृत आहे तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा तर ही झालीच पाहिजे या दिवशी. तर तुम्हाला या दिवशी श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा मग तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि श्रीसुक्ताचं पठण या दिवशी आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे, म्हणून श्रीसुक्ताचं पठण तुम्हाला या दिवशी करायचं आहे. त्याचसोबत व्यंकटेश स्तोत्र आणि पुरुष सूक्त देखील तुम्हाला म्हणायचं आहे. आता श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त म्हणून झाल्यानंतर तुम्ही एकदा व्यंकटेश स्तोत्र नक्की म्हणावं, कारण की या दिवशी ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची अनंत कृपा आपल्यावर राहत असते. ही माता लक्ष्मीची अतिशय आवडती सेवा आहे, त्यामुळे श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करा. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये श्रीयंत्र नसलं तर मग आम्ही काय करायचं, तर बघा माता लक्ष्मीची मूर्ती तर तुमच्याकडे असतेच किंवा तुमच्या कुलदेवतेचा टाक तुमच्याकडे असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चनची सेवा केली तरीही चालते. आता कुंकुमार्चनची सेवा कशी करायची हे देखील माहिती नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, नक्की बघा.
हातामध्ये कुंकू घेऊन श्रीसुक्ताचं पठण करत ते कुंकू मूर्तीवर तुम्हाला सोडायचं असतं किंवा श्रीयंत्रावर तुम्ही ते सोडायचं असतं. तर ते कसं करायचं हे तुम्हाला डिटेल आपल्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये कापूर घ्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस कापूर घ्यायचा आहे, कापुरावर दोन लवंगा ठेवायचा आहे आणि तो पेटवायचा आहे आणि ह्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला द्यायचा आहे. गुरुपुष्यामृत आहे, आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी असेल तर ती या कापुराच्या धुरामुळे निघून जाते आणि हा अतिशय पॉवरफुल उपाय आहे. हा प्रत्येकाला उद्याच्या दिवशी करायचा आहे, तर नक्की करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.